नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आत्ताच 60 पक्षी गेला आपला थोड्या वेळापूर्वी. तो प्रतिनगाप्रमाणे दिला आपण. तुम्हाला पाहिजे असले कॉल करा, मी किंमत सांगेल. तर मित्रांनो, आता आपल्याकडे कावेरीचा टॉप क्वालिटीचा पक्षी 450 पक्षी शिल्लक आहे मित्रांनो, नर मादी मिळून. याच्यामध्ये एक 30-40 नर आहे, 40च्या आसपास नर आहे, बाकी मादी मित्रांनो. 450 पक्षी कावेरीचा संपूर्ण लसीकरण झालेले पक्षी मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. आपला फार्म हा नगर दौंड या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160वर नगरपासून आपण 55 किलोमीटर दक्षिणेला मढेवडगाव या ठिकाणी आहोत. आणि दौंड जंक्शनपासून आपण 20 किलोमीटर उत्तर साईडला मढेवडगाव काष्टीनंतर मढेवडगाव आपला स्टॉप आहे. तर पहा मित्रांनो, आपली विक्री चालू आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. आणि आज यांचा 27वा दिवस आहे आणि यांचं वजन जवळजवळ 250 ते 350 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला जर आवड असेल, सवड असेल, छंद असेल तर जरूर संपर्क करा. आपली विक्री चालू आहे. आणि येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो, कॅरेट घेऊन येणं खूप महत्त्वाचं आहे. आत्ता एक ग्राहक आलं होतं आपलं, लोकल लेवलचं होतं, तर त्यांनी 4 कॅरेट आणली होती मित्रांनो. तर 15-15 पक्षी एका कॅरेटमध्ये गेले. 15 चौक 60 असे 60 पक्षी नेले त्यांनी. तर पहा मित्रांनो, जर कोणाला कुक्कुटपालनासाठी किंवा अंडे उत्पादनासाठी कोंबड्या पाहिजे असेल तर आपल्याकडे पिल्लांची विक्री चालू आहे. एक महिन्याची म्हटलं तरी काय हरकत नाही, 27 दिवस म्हणजे आलं जातं, 3 दिवसानंतर एक महिना होईलच. तर पहा, माल एकदम टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो, एकदम फ्रेश आहे. पाहू शकता तुम्ही, कुठेही पंख वगैरे उपासलेले नाहीत आणि तसला माल आपल्याकडे नसतो पण. तर चला मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी संपर्क करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, म्हणजे बऱ्याच जणांना याचा फायदा होईल कुक्कुटपालकांना. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.